IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आगळीवेगळी आणि ऐतिहासिक परंपरा असलेल्या सांगेली गिरोबा उत्सवाला प्रारंभ झाला आहे. सुमारे 350 वर्षाची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या या उत्सवासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला ढोलताशांच्या गजरात तसेच हर हर महादेवाच्या जयघोषात हा आगळ्या वेगळा सोहळा सुरू झाला आहे. सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गिरोबाचे वैशिष्ट्य म्हणजे ग्रामदेवतेची दरवर्षी पुनर्प्रतिष्ठापना करणारे सांगेली येथील गिरिजानाथ हे एकमेव देवस्थान आहे. गिरिजानाथांच्या या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सोहळ्यालाच गिरोबा उत्सव म्हणतात. दरवर्षी परंपरेप्रमाणे हा उत्सव धूमधडाक्यात व भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. पंचक्रोशीतील नव्हे तर जिल्हाभरातून या उत्सवाचा सोहळा अनुभवण्यासाठी हजारो भाविक यावेळी उपस्थित राहतात. दरवर्षी गिरोबाच्या प्रतिष्ठापनेसाठी फणसाचे झाड निवडले जाते. यावर्षी गिरोबा उत्सवासाठी देवकरवाडीतील तुकाराम राऊळ यांचे फणसाचे झाड निवडण्यात आले. त्याचवेळी म्हणजेच खऱ्या अर्थाने या महाशिवरात्रीपासून या उत्सवाला सुरुवात होते. लाईव्ह मराठीसाठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.